जपानमध्ये इन्फ्लुएन्झा म्हणजेच फ्लूच्या रुग्णांमध्ये अचानक मोठी वाढ झाली आहे. यामुळे तिथे आरोग्य व्यवस्थेवर मोठा ताण आला आहे. फ्लू वेगाने पसरत असल्यामुळे रुग्णालय पूर्णपणे भरली आहेत आणि अनेक शाळाही बंद कराव्या लागल्या आहेत. याचा थेट परिणाम आरोग्य सुविधांवर होत आहे. या गंभीर परिस्थितीमुळे जपान सरकारने देशभरात फ्लूची साथ पसरल्याची अधिकृत घोषणा केली आहे. तसेच लोकांची गर्दी कमी करण्यासाठी काही पावले उचलली आहेत. होक्काइडो येथील आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या प्रोफेसर योको त्सुकामोतो यांनी सांगितले की यावर्षी फ्लूची साथ खूप लवकर आली. त्यांच्या मते फ्लू लवकर येणे आणि वेगाने पसरणे हे दर्शवते की इन्फ्लुएन्झा व्हायरस अभूतपूर्व वेगाने स्वतःला बदलत आहे. ही समस्या फक्त जपानपुरती मर्यादित नाही. त्यामुळे जपानमध्ये राहणाऱ्या लोकांसाठी आणि तिथे भेट देणाऱ्या पर्यटकांसाठीही अधिक सावधगिरी बाळगण्याची सूचना देण्यात आली आहे. जपानच्या आरोग्य अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार फ्लूमुळे आठवड्यात 4000हून अधिक लोकांना रुग्णालयात दाखल करावे लागले आहे. ही संख्या गेल्या आठवड्याच्या तुलनेत चौपट जास्त आहे. व्हायरसचा प्रसार रोखण्यासाठी काही शाळा आणि लहान मुलांची बालसंगोपन केंद्रे तात्पुरती बंद करण्यात आली आहेत. वैद्यकीय तज्ज्ञांचे मत आहे की यावर्षी फ्लूची साथ खूपच गंभीर आहे. भविष्यात परिस्थिती आणखी बिघडल्यास लॉकडाऊन सारखे उपायही लागू करावे लागू शकतात. जपान सरकारच्या आकडेवारीनुसार यावर्षी प्रत्येक वैद्यकीय क्लिनिकमध्ये सरासरीपेक्षा जास्त साथीचे रुग्ण आढळले आहेत. यामागाटा प्रांतात एका प्राथमिक शाळेतील 36 पैकी 22 विद्यार्थ्यांना फ्लूची लक्षणे दिसल्याने संपूर्ण शाळा बंद करावी लागली. यावरून काही शाळांवर फ्लूचा किती गंभीर परिणाम झाला आहे हे दिसून येते.